अरे गौतम सोनवणेला बोलवा किंवा सगळ्यांनी सांगितलं. मी काय तसा निमंत्रित पाहुणा नाही, त्यामुळे जोरदार बोलण्याचा काही प्रश्न नाही. आठवले साहेबांच्या वतीने मी बोलतो. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र श्रीकांत तळवटकर, सगळे उपस्थित बंधू नेते, सगळे नेत्यांची आता नावं घेणं म्हणजे सगळे जांगडे साहेब आहेत, सुरेश केदारे आहेत, सगळे चंदेवरे, सगळ्या बंधू आणि भगिनींनो.
भाऊ जवळ घ्या.
अरविंद निकाळजेंचा 75वा वाढदिवस अमृत महोत्सव आज या बुद्धविहारामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा होत आहे. खरं म्हणजे आम्हाला अतिशय आनंद होतो की अरविंद निकाळजे 75 गाठली. या सगळ्या धकाधक्याच्या आयुष्यामध्ये अरविंद निकाळजे
गाठली नाही, कार्यरत आहेत अजून.
कार्यरत आहेत. म्हणजे खंडू आठवले जसे कार्यरत तसे आपण हे सगळे कार्यरत आहेत. म्हणजे कार्यरत लोकांचीच 75 होते, त्यांची सेंचुरी पण होते, इतके कार्यरत आहेत. मी या ठिकाणी त्या दिवशी बोलल्याप्रमाणे अरविंद निकाळजे माझ्याशी बोलले आणि त्यांनी ताबडतोब आठवले साहेबांशी कॉन्टॅक्ट, आठवले साहेबांनी पण यायचं कबूल केलं. आज अनेक कार्यक्रम आणि या सगळ्या घडामोडीमध्ये आठवले साहेबांना उशीर झाला. मला सुद्धा त्यांची म्हणजे 8:30ची गाडी त्यांची ती बुलढाण्याला जाणार, उद्या त्यांचा बुलढाण्याला कार्यक्रम आहे, येऊ शकले नाहीत. आणि मला माहिती आहे मग शेवटी जबाबदारी आठवले साहेबांच्या वतीने माझ्यावर येणार आणि मी तर येणारच होतो. पण मग असं होतं की आम्ही तिकडून आलो असतो कदाचित किंवा साहेबाबरोबर आलो असतो. आज आठवले साहेब येणार नाहीत, त्यांच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, रिपब्लिकन परिवाराच्या वतीने अरविंद निकाळजे यांना त्यांच्या या अमृत महोत्सवाच्या निमित्त, वाढदिवसानिमित्त, 75व्या वाढदिवसानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. अरविंद निकाळजे खरं म्हणजे तसे अशा अनेक आठवणी आहेत. 74 पासूनचे आम्ही मित्र आहोत, सिद्धा कॉलेजचे आम्ही विद्यार्थी आहोत. श्रीकांत तळवटकर हे सगळी मंडळी त्यावेळेपासून मी अनेक वर्ष आमच्याबरोबर इथं मिलिंद मिश्रा आहेत, सगळे सगळे आम्ही सगळे वर्गमित्र आहोत किंवा मागे पुढे एका बॅचमध्ये असणारे विद्यार्थी आहेत, लोखंडे आहेत, सगळे आहोत आम्ही. आणि तुम्ही हातच कापले सगळे, म्हणजे नाव घेतले तर आपण सगळे बसलेले आणि ते बसलेले स्टेजवर सगळे आम्ही अनेक वर्ष सोबत राहिलेलो आहे. तो जो काळ होता, आमचा जो काळ होता की आपला जो काळ होता आपल्या वयाचा, तो काळ असा होता की आजचा काळ नाही. आजचा कार्यकर्त्यांचा किंवा समाजातील तरुणांचा ओढा हा इतका खाऊगिरीकडे सुरू झालेला आहे, जिकडे म्हणजे त्यांना काय असं प्रिन्सिपल राहिलेलं आहे खंडू, जिकडे संध्याकाळी व्यवस्था काय म्हणजे सकाळी म्हणजे नाश्त्याला आपल्याकडे, दुपारी जेवायला तिसरीकडे, रात्री खायला तिसरीकडे. पण आमच्या वेळेला काळ वेगळा होता. आमच्या वेळेला जरी दलित पॅन्थरचा प्रचंड मधू आहे इथे, प्रचंड जोर होता, दलित पॅन्थरची शक्ती इतकी जोमात चालली होती आणि त्यावेळेला गटतट पण होते आमच्यामध्ये सुद्धा. त्यावेळेला तरुणामध्ये बाबासाहेबांचं वारं पडलं होतं, म्हणजे अरविंद निकाळजेच्या पण अंगात होत होते. म्हणजे आम्ही सगळे त्यावेळेचे तरुण, शिकलेले तरुण किंवा विद्यार्थी, त्यावेळेचा सगळा तरुण हा एक तर दलित पॅन्थरमध्ये असायचा की त्यावेळेच्या कुठल्या तरी गटातटात असायचा, पण बाबासाहेबांच्या विचाराचा गटामध्ये असायचा तो, किंवा स्वतः गट निर्माण करायचा किंवा स्वतःची वेगळी संघटना काढायचा, आंदोलनामध्ये असायचा. त्या पिढीचे हे आमचे हे मित्र आहेत अरविंद निकाळजे. म्हणजे प्रवाह त्यांनी आंबेडकरी प्रवाह किंवा संघर्षाचा प्रवाह कधी बदलला नाही. शेवटपर्यंत कायम ती पिढीच अशी होती की भारावून गेली होती की आम्ही कधी चेंज झालो नाही. आताच्या या सगळ्या घडामोडीमध्ये अनेक आपण तरुण बघतो किंवा या तरुण वर्गाचं आज म्हणजे मी जे मगाशी सांगितल्याप्रमाणे बदल झालेला आहे, त्याला कदाचित आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या चुकाही असू शकतील. आम्हालाही त्याच्यावर विचारमंथन करणं कशाची गरज असेल. तरुण पिढी तिकडे तिकडे का जाते, अनेक पक्षामध्ये जातात. आम्ही त्यावेळेला अनेक तांड्याच्या तांड्या होते, पण कधीही आमच्या बरोबरचे तरुण कधीच दुसऱ्या पक्षामध्ये गेले नाहीत. ते आमच्याबरोबर दलित पॅन्थरचे 2 गट झाले, 3 गट झाले, 4 गट झाले. रिपब्लिकन पक्षाचे एक तर भिशी कांबळे गट असेल, गवई साहेब गट असेल, खोबरागडे गट असेल किंवा कुठल्याही गटाताटामध्ये ते विखुरले, बरोबर ना चन्नी? परंतु बाबासाहेबांच्या विचाराच्या चळवळीमध्ये राहिले, बाबासाहेबांच्या विचाराच्या प्रवाहामध्ये राहिले. त्या प्रवाहातील आमचा एक मित्र अरविंद निकाळजे शिकून मोठा झाला, अधिकारी झाला. आता चळवळीमध्ये सुद्धा अधिकारी वर्गांची आम्हाला चळवळीला प्रचंड मदत झालेली आहे. मला चांगलं आठवते, दलित पॅन्थरच्या काळामध्ये, भारतीय दलित पॅन्थरच्या काळामध्ये डांगळे साहेबसुद्धा अधिकारी किंवा कर्मचारी होते. परंतु त्यावेळेचा जो कर्मचारी, त्यावेळेला असं होतं की आमच्या वेळेला बॅकलॉग भरला नसून त्यामुळे SSC pass झाली की ताबडतोब नोकरी लागायची आणि कारकून डायरेक्ट कारकुनाची नोकरी लागायची किंवा थोडा चांगला शिकला तर डायरेक्ट ऑफिसर व्हायचं. इतका बॅकलॉग बाकी होता त्यावेळेला. आमचे लढे सुद्धा त्यावेळेला बॅकलॉगसाठीच असायचे. रिपब्लिकन दलित पॅन्थरचा लढासुद्धा हा मागासवर्गीयांचा बॅकलॉग भरला पाहिजे यासाठी जास्त असायचा त्यावेळेला सुद्धा, अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढत असताना सुद्धा. आणि त्यावेळेला जे जे अधिकारी झाले, कर्मचारी झाले, सरकारी कर्मचारी, त्यांनी सतत चळवळीला साथ दिली. आमच्यासारख्या चळवळीतील सडकछाप कार्यकर्त्याला अरविंद निकाळजे सारख्या अधिकाऱ्यांनी, जे अधिकारी झाले ONGCमध्ये, त्यांनी कायम साथ दिली. म्हणजे कधीही आपल्या पगारातून पोटाचा चिमटा काढून का होईना ते चळवळीला मदत राहिले, काय मदत करत राहिले. शेवट मग कालपर्यंत आजपर्यंत ते मदतच करतात चळवळीला. ते रिटायर जरी झाले, त्यांच्या पेन्शनमधला वाटासुद्धा ते अनेक वेळेला आंदोलन करतात. आणि आता तर राहुल मोदींच्या बुद्धविहाराला त्यांनी एक प्रकारचं वाहून घेतलेलं आहे. मग या सगळ्या वाहून घेणाऱ्या कार्यकर्त्यांचा, अधिकाऱ्यांचा हा जमाना त्या दृष्टीने अरविंद निकाळजे यांच्याकडं पाहिलं पाहिजे. आमचे साहित्यिक मित्र आहेत, त्यांचं नाव माझ्या मला माहिती आहे योगीराज, त्याचं नाव नाही घेतलं ना बागुल साहेबांचं. बरं, खाली लोक अनेक आहे, पडवळ आहेत, सगळे सगळे लोक आहेत, किंवा आमचा नितीन मोरे आहेत, तानाजी कांबळे आहेत, सगळ्यांची म्हणजे नावं घेता घेता म्हणजे सगळं दिसतील सगळे. रोकडे आहेत आमच्या या सगळ्या घडामोडीमध्ये आमचे कांबळे आहेत. या सगळ्या अधिकाऱ्यांनी आम्हाला जगवलं. आमच्या वेळेला आम्ही ज्या वेळेला दलित पॅन्थरचे ज्या वेळेला मोर्चे आंदोलन करायचो त्यावेळेला हे अधिकारी त्यावेळेला डांगरे साहेब आपल्याला पोस्टरला पैसे द्यायचे, पॉम्पलेटला किंवा गाडी खर्च असेल किंवा ऐन वेळेला काय स्टेजचा बांधाचा खर्च असेल, एखाद्या ठिकाणी जर दलित पॅन्थरची सभा असेल किंवा दलित पॅन्थरच्या वतीने जयंती असेल, एक अधिकारी कवालीचा सामना देणार किंवा दोन अधिकारी दोन कवालींच्या कवालांना आणणार, एक स्टेज बांधून देणार, एकाने पोस्टर द्यायचं. अशा प्रकारे दलित पॅन्थरची चळवळ मोठे करण्यामध्ये या अरविंद निकाळजे सारख्यांचा अधिकाऱ्यांचा किंवा मिलिंद पिशेसारख्या पोलीस अधिकाऱ्यांचा सुद्धा अत्यंत सिंहाचा वाटा आहे. आणि या चळवळीमध्ये मी आता पडलेलं माझं भाषण आता संपवतो, कारण अनेक गोष्टी बोलता येतील. म्हणजे या अधिकाऱ्यांनी आम्हाला मदत केली, अनेक बुद्धविहार आम्हाला बांधता आली. अरविंद निकाळजे हे ONGCमध्ये असल्यामुळे त्यांचा फंड आम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारे श्रीकांतजी मिळायचा. श्रीकांत माझ्याबरोबर सरचिटणीस सुद्धा मी मुंबईचा अध्यक्ष असताना त्यावेळेला आपण बाळगरुडचं श्रीकांतजी जे ऑफिस बांधलं किंवा तिथे जी बालवाडी आणि व्यायामशाळा बांधली इथं ठक्कर बाप्पाला, आणि एकदम मोठं मैदान आणि सगळ्या अत्यंत चांगल्या प्रकारे अनेक अशा प्रकारच्या म्हणजे एकटी ती बालवाडी कार्यालय किंवा व्यायामशाळा नाही तर मुंबई शहरामधील अनेक व्यायामशाळांना, अनेक वाचनालयांना, अनेक बुद्धविहारांना अरविंद निकाळजे हे ONGCच्या त्यावेळेला त्यांच्या SC ST असोसिएशनचे अध्यक्ष असताना त्यांनी आम्हाला फंड वितरित केलेला आहे. त्यांचा फंड, त्यांच्या फंडावर अनेक बुद्धविहार उभे राहिलेले आहेत. त्यामुळं त्यांचं ऋण निश्चितपणे एकीकडे जसं चळवळीमध्ये आहे तसं बौद्ध धर्माच्या कार्यामध्ये बुद्धविहार बांधण्यामध्ये किंवा बाबासाहेबांचा जो विचार आहे शिका संघटित व्हा, वाचनालय निर्माण झाली पाहिजेत, हे वाचनालय निर्माण करण्यासाठी, व्यायामशाळा निर्माण करण्यासाठी त्यांचा ONGCचा फंड आम्हाला रिपब्लिकन पक्षाच्या किंवा दलित पॅन्थरपासून आम्हाला सतत मिळाला. अशा या माझ्या मित्राला 75व्या वाढदिवसानिमित्त मी जास्त काही न बोलता रिपब्लिकन पक्षाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आठवले नशी जरी आले, त्यांचा एक भाव आहे अरविंदचा भाव आहे आपला अविनाश निकाळजे, हा गेली 40 वर्ष माझ्याबरोबर आहे. अविनाश निकाळजे यांना माहिती आहे, सुरेश केदारांना, त्याचा बिचारचा रिक्षा असतो तो बसलाय, तो त्यांचा चुलत भाव आहे. विनोद निकाळजेला माहीत आहे, तो कधी आला तर बोरिवलीला जरी चुकून रिक्षा घेऊन जरी गेला तर त्यांना वाटतं अरे गौतम सोनवणे आले, गौतम भाऊ आलेत काय. मग इतका जवळचं हे कुटुंब, निकाळजे कुटुंबाने सतत आंबेडकरी चळवळीला, रिपब्लिकन परिवाराला सतत साथ दिली. असंच साथ देणाऱ्या परिवाराला साथ देणाऱ्या या कुटुंबातील या एका आपल्या अत्यंत म्हणजे हिऱ्याचा, ते साहित्यिक आहे, लेखक आहे, सगळं हे सगळ्या गोष्टी आहेत. त्या विषयावर मी बोलणार नाही, त्या दिवशी डांगळे साहेब बोलतील, कारण ते त्यामध्ये ते हक्काने बोलू, अधिकाराने बोलू शकतील, परंतु एकंदरीतच रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना, चळवळीला ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी मनापासून सहकार्य केलं, अशा या आमच्या मित्राला मी रिपब्लिकन परिवाराच्या वतीने रिपब्लिकन पक्षाचा एक प्रमुख नेता म्हणून मी शुभेच्छा देतो आणि आठवले साहेबांच्या वतीनेही त्यांना या सुवर्ण महोत्सवी त्यांच्या वाढदिवसाच्या, आपल्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्त त्यांना या 75व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं वाढलेलं भाषण संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सोनवणे साहेब, धन्यवाद, खूप खूप आभार.